वॉशिंग मशीन हा शब्द विरोधक आवर्जून वापरतात. म्हणजे असं की भाजपमध्ये एखादा आरोप असलेला नेता आला की तो आपोआप स्वच्छ चारित्र्याचा होतो. त्या अर्थानं भाजप हा एक वॉशिंग मशीन सारखा पक्ष आहे. फक्त विरोधकच नव्हे तर भाजपचे रावसाहेब दानवेंसारखे नेते सुद्धा भाजपला वॉशिंग मशीन म्हणतात. तशा स्वरूपाचं त्यांचं वक्तव्य याआधी सुद्धा आपण पाहिलेलं आहे. पण काही पक्षांना असं वाटतं की हेच वॉशिंग मशीन महापालिकेत सुद्धा सत्ता आणू शकतं. त्यामुळे मध्यरात्री वॉशिंग मशीन वाटपाचा प्रकार पुण्यात घडलेला आहे. पुण्यात एक दोन नव्हे तर चक्क ट्रक भरून वॉशिंग मशीन वाटण्यात आला आणि फक्त वाटल्या नाहीत तर या वॉशिंग मशीनमध्ये महिलांनी कपडे सुद्धा धुवायला सुरुवात केली. म्हणजे मतदानाला अजून अवकाश आहे तरी सुद्धा राजकीय पक्षांनी दिलेल्या या वॉशिंग मशीनमधून कपडे धुलायला सुरुवात झालेली आहे. नेमकं पुण्यात काय घडलं आपण पाहूयात.
पुणेकरांची मतदानाआधी चांदी. कुठे वाटली वॉशिंग मशीन्स, कुठे वाटली चांदी? एका रात्रीत पुण्यात घरोघरी पोहोचली वॉशिंग मशीन्स. पिंपरी चिंचवडमध्ये रात्री कसला खेळ सुरू आहे बघा. पुण्यात मध्यरात्री एक टेम्पो आला. या टेम्पोमधनं मोठमोठे बॉक्सेस उतरवले जात आहेत. या बॉक्समध्ये काय आहे तर या बॉक्सेसमध्ये मोठी वॉशिंग मशीन्स आहेत. पिंपरी चिंचवडमधल्या गणराज कॉलनीमध्ये हा प्रकार सुरू आहे. मतदारांना वाटण्यासाठी वॉशिंग मशीन्स आल्याची तक्रार निवडणूक प्रशासनाच्या भरारी पथकाला मिळाली. तातडीनं भरारी पथक दाखल झालं आणि भरारी पथकानं कारवाई करत 19 वॉशिंग मशीन्स जप्त केल्या. आता या वॉशिंग मशीन्स प्रकरणी काळेवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि वॉशिंग मशीन सील केलेला हा टेम्पो आता पोलीस स्टेशन बाहेर उभा करण्यात आलाय.
पैशाचा तर पूर पडलाच आहे, पण वॉशिंग मशीन हो ग किती म्हणजे ह्या टेम्पोमध्ये इथे सील केलंय. राहुल निकम आहेत भरारी पथक प्रमुख, त्यांनी लिहिलंय की 6,29,000 रुपयाचे वॉशिंग मशीन्स इथे त्यांनी 19 नग आहेत एकूण, ते जप्त केलेले आहेत. इथे समोरच पिंपरी चिंचवडचं जे क्षेत्रीय कार्यालय आहे त्याची इमारत त्यांनी सील केलेलं असल्यामुळं त्या सीलच्या संदर्भात आपण त्याला खोलणार नाही आहोत, खोलूही नाही. पण ही वॉशिंग मशीन तर तुम्हाला दिसते, म्हणजे काय आणि किती द्यायचं राहिलं लोकांना. चांदीची भांडी दिल्याचा आरोप वसंत मोरेंनी केला आहे, जे शिवसेनेचे नेते आहेत. आणि ह्या 19 वॉशिंग मशीन ज्या मतदारांना द्यायच्या होत्या त्याचं हे म्हणजे पॅक असलेल्या वॉशिंग मशीन आहेत. एका वॉशिंग मशीनची किंमत जवळपास यांनीच लिहिली आहे त्याप्रमाणे 6,800 रुपये वॉशिंग मशीनची किंमत आहे.
निवडणूक आयोगानं फक्त 19 वॉशिंग मशीन सील केले आहेत आणि त्याआधी काही वॉशिंग मशीन्स घरोघरी पोहोचली आहेत सुद्धा. आणि फक्त पोहोचलीच नव्हे तर महिलांनी त्यात कपडे धुवायलाही सुरुवात केली आहे.
वाटप झालेलीच आहेत ना, ही काय हे सेमी ऑटोमॅटिव्ह वॉशिंग मशीन आहे अकाई कंपनीचं, जे एका घरात आहे. त्या काकूंना मी घेईनच, पण त्यांचा त्याच्यात किती सहभाग आहे आणि ते वाटायला आले त्यांचा किती सहभाग आहे तो आपण बघायला पाहिजे. काकू किती वाजता आले वाटायला? रात्री?
रात्री 8, 8:30 एवढं.
बरं, 8, 8:30ला आले आणि पूर्ण टेम्पो भरलेला होता.
टेम्पो लगे हे केले ना, जप्त केले ना सगळे, इकडचे इकडचे सगळे आले, उतरून नाही दिले,
<laughs> हां, दोघालाच मिळाला, तुम्हाला आणि
दोघांनाच मिळालं. मी दुसऱ्यांचं नाव कशाला घेऊ, आम्हाला राहायचं इथं.
तुम्हाला. <laughs> त्या आहेत कर्नाटकच्या, त्या विजापूर जिल्ह्यातल्या आहेत.
हां,
मी त्यांच्या वस्तीचं नाव सांगणार नाही, मला त्यांना काही त्रास व्हावा अशी अपेक्षा नाही आहे, पण जे काही मतदान आहे जशा पद्धतीनं सुरू आहे ते दाखवतोय. उघडायचं का?
नको बाबा, ते आम्ही हे करणार आहे, आम्हाला नको, आमच्या हात देवाने दिलेले.
आपण घेतलं की तुम्ही त्यावेळेला
कोणच नव्हतं, सगळे पोरं रिक्षावर गेले होते, मी एकटीच घरात असते, माझी सुनं पण कामाला जाते.
आणून डायरेक्ट दिलं का त्यांनी?
आणि इथं दारापुढंच थांबवलं, नाव विचारलं, मी नाव सांगितलं, एवढंच, दुसरं काय नाही.
बरं, नाव सांगितलं की मध्ये आणून दिलं त्यांनी मशीन.
मग ते सगळं नावावरच हे आलं होतं वाटतं.
अच्छा, यादी बनवलेली होती त्यांनी कोणाकोणाला द्यायचं. तुमचं मतदान तरी आहे का इथे? पण
पोरांचं सुनांचं आहे, आमची 5 आहे.
किती मतदान आहे तुमचं? 5 मतदानाला एक वॉशिंग मशीन.
मला ते माहीत नाही, मी कशाला विचारू, पैसे कशाला घेऊ मी, माझी इथं मतदान नाही.
बरं, पण पैसे तरी? बरं,
दुसरीकडे पुण्यातल्या प्रभाग क्रमांक 38 मध्ये मतदारांना वाटण्यासाठी चांदी आणण्यात आली होती. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या उमेदवाराकडनं चांदी वाटपाचा आरोप आहे. चांदी ठेवण्यात आलेला एक टेम्पो वसंत मोरे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी पकडला. एका टेम्पोमध्ये चांदी ठेवण्यात आली होती. त्या चांदीच्या खाली अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं प्रचारपत्रक होतं. वसंत मोरे यांनी या टेम्पोमधनं एक लाल डबी उघडली आणि त्यात एक चांदीची वाटी होती. तेवढ्यात मोरेंच्या पाठीमागे आलेल्या माणसानं ती चांदीची वाटी हातानं मोडून त्याचे तुकडे केले. म्हणजे ही चांदीही नकली असल्याचा वसंत मोरेंचा आरोप आहे.
हे मला वाटतं की हा लोकांना एक इतकी सरप्राईज होतं ते की लोक इतकी लाईन लागली होती मोठी त्याला की चांदीच्या वाट्या मिळतात चांदीच्या, कारण आज हो संक्रांत आहे ना आज, मग त्यांचं असं मत होतं ना की हळदी कुंकाला आलेल्या महिलांना चांदीची वाटी आणि चांदीचा चमचा तो द्यायचा.
हां, रांगा लावून आज संक्रांत आहे.
पण प्रत्यक्षामध्ये आम्हाला जेव्हा कळालं, मला पण कळालं त्यावेळेस हेच सांगितलं की चांदी वाटप चालू आहे म्हणून. मग मी जागेवरती गेलो त्यावेळेस ते जर्मन आणि सिल्वर असं मटेरियल आहे, ते हाताने तुटते. म्हणजे आम्ही ते लाईव्हमध्ये पाहिलं असेल तुम्ही की ते जागेवर दाबलं तर त्याचा तुकडा झाला. चांदीचा असा कधी तुकडा होत नाही. म्हणजे लोकांना विकासाच्या कामांमध्ये तर फसवणूक केलीच केली, पण आता ते जे काही वाटतात त्याच्यामध्ये पण फसवणूक करतात आहे.
वसंत मोरेंनी हा चांदीचा टेम्पो पकडून पोलिसांच्या ताब्यात दिला. पुण्यात ठिकठिकाणी पैशांचा आणि प्रलोभनांचा असा पाऊस सुरू आहे. त्यामुळे पुणेकरांनो सावध रहा. राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, Pune.